पडतरी आणि त्यांचे सर्व सहकार्याने नगरपालिकेच्या सगळ्या परवानग्या वगैरे प्रदूषण असल पोल्युशन कंट्रोल असेल सगळ्यांच्या परवानग्या घेऊन आज पॅडल बोटचा शुभारंभ केला आहे आणि कास्ट बोट क्लब कास्ट बोट क्लब या नावानं आज बोट बोटिंगचा सुरुवात झाली आहे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की कास्ट आणि या परिसरामध्ये आता पर्यटन फार मोठ्या प्रमाणावर येतात खाली मुनावळेला आता वॉटर स्पोर्ट्सचं मोठं जे एम टी डी सीचं आहे ते सुरू झालं आहे आणि कासमध्ये पण हे बोटिंग जे आहे ते सुरू व्हावं त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पिण्याच्या पाण्याचा आपला तलाव आहे या कास्टचं पाणी सगळं साकारलं येतं त्यामुळे हे पाणी पण प्रदूषण याच्यामध्ये झालं नाही पाहिजे ही भूमिका किंवा काही निर्बंध वगैरे जे असतील ते लावून आपण ही, ही परवानगी नगरपालिकेनं दिली आहे आणि मला खात्री आहे याच्यामुळं पर्यटकांची संख्या अजून वाढेल का असला येणारी स्थानिकांना सातारगारांना रोजगार आणि व्यवसाय त्याच्यामुळं वाढेल फक्त मी कासबोट क्लबच्या जे सर्व पदाधिकारी आहेत जे यांच्याकडनं काही अपेक्षा एवढ्याच करतो की एक तर सेफ्टी येणाऱ्या सगळ्या पर्यटकांची त्यांनी बघावी सगळं जे आहे इथं कुठेही येणाऱ्या पर्यटकांना त्रास नाही झाला पाहिजे त्यांची सुरक्षितता जी आहे ती आपण जपली पाहिजे दुसरं म्हणजे तलावामध्ये प्रदूषण होता उपयोगी नाही हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे कुणीही माझी म्हणजे मी बापट साहेबांना सिओंना पण याआधी बोललो आहे आधी बोल आधी, आधी ताबे वगैरे सगळे आहेत की कुणालाही बोटीमधनं खायचं किंवा पिण्याचं कोल्ड्रिंक असेल काही असेल हे अजिबात बोटीमधनं येऊन द्यायचं नाही कारण आपल्याला माहीत आहे की इथून ब गेलं की मधी पिशवी टाकून दे मधी कोल्ड्रिंकच्या बाटल्या टाकून दे असले प्रकार होणार त्यामुळं जसं फॉरेस्टवाले बारकाईनं वासोट्याला आता आपण ट्रेकला जातो फॉरेस्टवाले जसं बारकाईनं बघतात किंवा नाही नाही तर नाही तर दंड करणार तसं बारकाईने ठेवलं पाहिजे कारण शेवटी व्यवसाय वाढला पाहिजे पर्यटक आले पाहिजेत ह्या सगळ्या गोष्टी ही एक बाजू आहे त्याचबरोबर आपल्या तलावाचं जे सगळं सौंदर्य आहे इथलं जे काही पाण्याची जी क्वालिटी आहे ह्याच्यात प्रदूषण होऊ नये सगळं तलावाचं सगळ्या परिसराचं सौंदर्य पण जपलं गेलं पाहिजे ही पण बाजू या दोन्ही बाजू जपून हा सगळा व्यवसाय आहे बोट क्लबचा कास बोट क्लबच्या माध्यमातून चालावा अशी माझी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो आणि पुढंसुद्धा बोटिंग जे आहे स्थानिकांना पण याच्यामध्ये घ्यावं कास ग्रामस्थ आमचे आहेत त्यांना पण याच्यामध्ये आभय सीओ बापटसाहेब वगैरे यांनी त्यांच्याशी बसून आणि त्यांना पण इथं थोडाफार व्यवसाय त्यांना पण मिळाला पाहिजे त्यांना पण यांनी बरोबर घ्यावं ही पण माझी सूचना आहे मग ती आता बसून त्यांनी ठरवावं कसं कसं जे काय आहे ते कास ग्रामस्थ असतील आपले वरचे समितीचे सगळे आहेत त्यांना पण घेऊन थोडं बसून चर्चा करून सगळ्यांना व्यवसायात नाही हे व्हावं आणि स्थानिकांनी पण लक्षात ठेवावं की आत्ता सुरुवात आहे लगेच स्थानिकांनीसुद्धा सुरू झाले नाही की स्थानिकांनी पण फार हे लोकांच्या भूमिका घेऊन आहेत कारण मध्यंतरी काही लोक म्हणजे थोड्या तक्रारी वगैरे सुरू झाल्या होत्या पण असं करू नये शेवटी ही सुरुवात आहे आज त्यांनी पण जे काही इन्व्हेस्टमेंट आहे बोटी आणणं खरेदी करणं सगळ्या गोष्टी केल्या त्यामुळं त्यांना पण बोट क्लबच्या माध्यमातूनच तिरसावर होते आणि नक्कीच मग नगरपालिका अन्य अभय फटकरे आणि त्यांचे सर्व सहकारी आणि स्थानिक योग्य मार्ग पुढच्या याच्यासाठी पण टाकणार